परळीच्या बोदेगावामध्ये लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया एकंदरीत शांततेमध्ये पार पडतीये. दुसरीकडे पाहिला गेलं तर प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त करण्यात आला. एकीकडं 100 मीटरच्या अंतरापासून दूरवर जे आहे ते दोन्ही पक्षाचे पेंडॉल जे आहे ते एकंदरीत पडल्याचं चित्र पाहायला मिळतं.
गावामध्ये काम करायला असं माझी मी आलतो, वरी आला नाही, बाकी माने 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 नुसतं चेहऱ्यावर बघितलं, बोलले नाही.
इकडं बजरंग बाप्पा सोनवणे यांचा जो आहे तो पेंडॉल पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या पक्षाचा जो आहे तो या ठिकाणी पेंडॉल आपल्याला पाहायला मिळतोय.
असं म्हणजे झालेल्या गोष्टी ज्या असतात त्याचा अर्थ उल्हास नसतंय. कार्यक्रमात
मात्र या दरम्यान जे मतदानाचा हक्क बजावले जे बरेच मतदार आपल्यासोबत आहेत, नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
तुम्हाला सांगतो, लोक काय म्हणले तुम्ही सांगा, काय करले म्हणले खोटं बोलायचं नाही.
मतदानाचा हक्क बजावलाय, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
त्यांची बदनामी झाली का नाही एवढं सांगा. हा,
बर, म्हणजे विकासासाठी मतदान केलं. बर, तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय.
कुठलं नाही, पण बालासाहेबना सक्रिय राहायला पाहिजे ना.
आता कुठेतरी ही निवडणूक जातीपातीवर जाईल असं वाटतंय नाही का? तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय?
बरं झालं मग मी लावतो.
आम्ही हक्क बजावलाय.
बर, आता जे
आम्ही सगळे दलित बांधव ताई
हे बघ, साहेबांना रक्त सांडलंय, मी सांगायला तुला, साहेबांना रक्त सांडलंय, त्यांच्या काळजाला धक्का लागून एवढीच आमची कळकळी ठेवण्यात.
10% जे आरक्षण दिलंय त्याच्यामध्ये समाधानी वगैरे आहेत? बर, कुठेतरी वाटतंय किंवा या सरकारच्या कार्यकाळामध्ये तुमचे आरक्षणाचा विषय जो आहे तो आता कुठेतरी मार्गी लागलाय असं वाटतं?
बाकी आम्हाला काय करायचंय? मी उभा आहे का? मी उभा आहे का? अरे दोनदा रडलं रे ते स्टेजवर, साधी गोष्ट नाही करायची ना.
मार्गी लागला. बर, तुम्ही बर, नाही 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 केलंय का मतदान?
करून आलोय मतदान.
बर, म्हणजे शांततेमध्ये मतदान होतंय का?
हा, मतदान शांततेमध्ये,
प्रशासनाकडून चांगली व्यवस्था वगैरे करण्यात येते?
बघू, सगळे जर तिथले म्हणले तर मी एक 11-12 वाजेपर्यंत येतो तिकडे.
व्यवस्था चांगली आहे प्रशासनात.
एकंदरीत पाहिला गेलं तर बूथ केंद्रावर, मतदान केंद्रावर जाण्या अगोदर आयडेंटिटी कार्ड जे आहे ते आधार कार्ड असो किंवा मतदान कार्ड असो, या कार्डची मागणी जी आहे ते निवडणूक आयोगाकडून करण्यात आली.
नाही नाही, समोर नाही, समोर नसतं बोलायचं. पण करायलाच का नाही, करायलाच का नाही? मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून ठेव,
त्याच्यामध्ये दुसरीकडे पॅन कार्ड असेल किंवा इतर ID proof जे आहेत ते एकंदरीत पाहिला गेलं तर मागवण्यात गेलं तर या लोकसभेच्या निवडणुकी दरम्यान मात्र वेगवेगळ्या चर्चांना उधाण येताना पाहायला मिळत आहे.
मोबाईलमध्ये घेऊन ठेवू, मी येतो तो मोबाईलमध्ये.
एकीकडं परळीमधल्या शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत फुलचंद कराड यांच्यावर देखील कुठंतरी कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा वाद जो झालेला आहे तो पाहायला मिळाला.
आपा या ना इकडं.
दुसरीकडे पाहायला गेलं तर शरदचंद्रजी पवार गटाच्या दुसऱ्या नेत्या ज्या आहेत ते सुदामती गुट्टे यांना देखील फोन कॉलवरून धमकी आल्याच्या चर्चांना देखील उधाण येताना पाहायला मिळत आहे. मात्र या पूर्ण प्रक्रिया दरम्यान बीडमध्ये जेवढे काही मतदान केंद्र असतील किंवा सभा ज्या पार पडल्यात या सभेच्या माध्यमातून कुठलेही एक वेगळं वर्तन जे आहे ते आल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळत नाही. मात्र या दरम्यान आता मतदारांचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने असणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकीकडे पाहायला गेलं तर जे पंकजा मुंडे यांच्या गटाचे जे नेते आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या गटाचे जे नेते आहेत ते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाच पेंडॉलखाली जे आहेत ते आलेले आहेत.
हा
त्यांच्या आपण एकंदरीत पाहायला गेले तर प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
हा,
एका पेंडॉलखाली दिसत आहेत, मतभेद दूर झालेत का आणि काम एक जीवानं करतायत का?
या मांडेखेलपर्यंत अण्णाची गाडी इकडून येईल, मांडेकरावर उभा करतो मग.
मतभेद दूर झाले तर आम्ही एका जीवानं एका ताकदीनं काम महाविकास आघाडीचं करतो आणि पंकजाईचा भरपूर ह्या भागात विकास भरपूर आहे ताईने केलेला ग्रामविकास मंत्री असताना. म्हणजे प्रत्येक आमच्या गावात जवळपास 5 कोटी रुपये ह्या गावात विकास केलेला आहे. रस्ते, सिमेंट रस्ते असतील, सभागृह असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असतात, हे मुख्यमंत्री ग्राम सडकमधून पुलाची कामं असतील, कोट्यावधी रुपयाचा विकास पंकजाताईंनी आणि धनुभाऊने केलेला आहे इथं. त्याच्यामुळे कुठलेही आमचे मतभेद काही नाहीत. आम्ही एका जीवानं एका दिलानं राष्ट्र धनुभाऊचे कार्यकर्ते आणि पंकजाताईचे कार्यकर्ते एकाच पॅनलबंदी बसून आम्ही एका विचारानं एका ताकदीनं काम जोमानं करायला आहेत आम्ही.
धनंजय मुंडे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देखील आपल्यासोबत आहेत. माऊली गर्दे, काय एक जीवानं काम वगैरे करतायत, मतभेद वेगवेगळे पाहायला मिळत
एकंदरीत जिल्ह्याच्या आणि परळी मतदारसंघाच्या हिशोबाने जर बघितलं, पालकमंत्री आणि आमदार धनंजय मुंडे साहेब यांनी सुरुवातीपासूनच ही यंत्रणा हातात घेतली आणि लोकप्रिय नेत्या पंकजाताई यांना लोकसभेची जेव्हा उमेदवारी मिळाली तेव्हापासून जनतेने विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळं पंकजाताई खूप मतांनी निवडून 1 लाखाच्या आणि 2 लाखाच्या मधल्या ह्यांना निवडून येणार आहे.
अच्छा, बोधेगावमधून काही बजरंग सोनवणे यांना देखील मतदान जाऊ शकतं.
आहे ना, जाऊ शकेल ना, मतदान जाऊ शकेल, लोकशाही या जाऊ शकेल, पण ताईला मेजर मतदान पडणार आहे, त्याच्यात कुठलाही वाद नाही.
एकीकडे पाहिलं गेलं तर ज्या पेंडॉलमध्ये मी उभा आहे त्यामध्ये पंकजाताई मुंडे यांच्या गटाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या गटाचे कार्यकर्ते आणि माझ्या काही अंतरावर जे आहे ते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर काल आंबेजोगाईमध्ये जी सभा पार पडली शरदचंद्रजी पवार साहेब यांची, शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा पार पाडण्याच्या अगोदरच लोक जे आहेत ते त्या ठिकाणाहून निघून गेले होते.
इकडून घे.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर काल झालेल्या पंकजा मुंडे यांच्या माजलगाव सभेला मात्र सभा भरायला आणि नितीन गडकरी यांची सभा होण्या अगोदर कमीत मिनिमम 1 तास जो आहे तो विलंब लागला. दुसरीकडे पाहायला गेलं तर हे समीकरण जर बघितलं मध्ये बघायला जर आपण याचा विचार जर केला तर सर्वसामान्य नागरिक असतील किंवा मतदार आहेत त्यांच्यामध्ये कुठेही उत्साह पाहायला मिळत नाही. मात्र प्रशासनाकडून हा मतदानाचा टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढला गेला पाहिजे, याच्यावर मात्र प्रशासन पूर्णपणे काम करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकीकडे पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी देखील बजरंग बाप्पा सोनवणे यांना कुठल्याही प्रकारे पाठिंबा दिला नाही, असं देखील एक सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ जो आहे तो त्यांचा व्हायरल होतोय. कारण की मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत फिरणारे गंगाधर काळकुटे हे त्यांना आम्ही उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला काढायला लावला, त्यामुळे बजरंग यांचा आम्हाला त्यांना पाठिंबा जो आहे तो नाही, अशी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मात्र आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो बीड जिल्ह्यातला कळीचा मुद्दा जरी बनलेला असला तर आतापर्यंत जे काही प्रतिक्रिया लोकांनी दिल्या आहेत, मतदारांनी दिल्या आहेत, यावरून मात्र कुठेही जातीपातीचं राजकारण होणार नाही, विकासाचं राजकारण होईल आणि विकासाच्या बाजूने आम्ही मतदान करणार, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील आपल्याला येताना पाहायला मिळतात. मात्र आज मतदान प्रक्रिया दरम्यानचीच असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.